हाय हाय, कशा आहात? Welcome लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? अं, ज्ञाने काय तुमचं नाव? ज्ञानेश्वरी काय? Okay okay okay. जेवण झालं का ताई? गुलाबी साडी आणि ला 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 दिसते मेरा जाना मन कण. एकच जण दिसायला मला लाईव्हला, बाकीचे जण कुठं गेलेत सगळेजण? कमेंट ऑफ झालं काय? लाईक केलं, thank you so much. कोण लाईक केलंय? हा आले आले आले. ताई जेवण झालं का? झालं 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 झालं. हाय गायकवाड पाटील, हो माय हो. कशा आहात ताई? हो मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? खूपच छान व्हिडिओ बनवता तुम्ही, धन्यवाद. ताई जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा तुला. Thank you. तुम्हाला पण, तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा जयंतीच्या. हाय काकी, जेवलीस का? हळदीला या माझ्या. तेजस तुझं लग्न आहे का रे? कधी तुझं लग्न आणि कोण्या गावाला आहे?
ताई गळ्यातली माळ किती खर्च आला ताई तुला? हे का? येस. तर ते एवढं काय लक्ष नाही केलं मी, कारण की पहिले हे मणी जे आहेत का हे बारीक, हे पहिले होते मायावाले बारकायले मणी. हे आहे का, हे मणी माझ्याकडे पहिलेच होते, पाच पाच ग्रामचे पहिलेच होते मणी माझ्याकडे. बारकाले बारकाले घेऊन ठेवते मी पाच ग्रामचे. नंतर हे घेतले चार ग्रामचे. हे छान आहे का? आणि ते डोरले नव्हते का बारकाले, ते डोरले मोडले आणि हे डोरले घेतले. बघू शकताय, बारकाले डोरले नव्हते का माझ्याकडं, ते मोडले तर हे घेतले. छानच का? गट उचलला होता मी आता, कितीचा गट उचलला होता? साठ हजाराचा. साठ हजार रुपयाचा म्हणजे आम्हाला गटाचे भेटले होते. तर मग मी काय केलं माहिती आहे का, त्याचे डोरलेच करून टाकले. डोरले आणि हे हे गजरे म्हणे आहेत का हे, तरी पण मला गजरे नाही भेटले, मला दुसरे म्हणजे दुसरे घ्यायचे होते मला. हे जे आहेत का मोठाले मणी, हे मला दुसरे ठशाचे मणी, मशनीचे नाही का, मशनीचे मशनीचे मणी म्हणतात त्याला, तर मशनीचे मणी घ्यायचे होते मला, पण मला ते नाही भेटले त्यावेळेस, त्या माणसाकडे नव्हते. आणि आम्ही त्याच्याकडूनच सोनं घेत होतो ना नेहमी, मग मला दुसरे भरोसा नाही, मला जाऊ दे हेच घेते आता. आणि पैसे कसं आहे माहिती आहे का, ठेवून दिले असते ना तर खर्चून गेले असते लगेच तेव्हाच. पैशाचं कसं आहे माहिती आहे ना तुम्हाला, मग त्याच्यामुळे मी लगेच करून घेतलं. मला जाऊ दे आता, हे मणी होते बारकायले घरात, म्हणलं जाऊ द्या. हाय ताई हाय, छान केली ताई, मला माळ आवडली, धन्यवाद धन्यवाद. म्हणजे हे पाच ग्रामचे म्हणत नाही, हे जे आहेत का दादा हे बारकायले, हे पाच ग्रामचे आहेत आणि हे आहेत चार ग्रामचे. डोरले वेगळे, म्हणजे एक खटी नाही केलं हे करून, म्हणजे थोडं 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 केले. बा दो असे एक ग्राम दोन ग्राम घ्यायचे मणी आणि ठेवून द्यायचे, आणि मग हे असं मग एक खट्टी झाल्यावर मग हे असं गाठून आणले. चांगलं आहे का? लाईक करा मग एक एक. उद्या व्हिडिओ टाकीन याचा तुम्हाला, याच्यावर एक व्हिडिओ टाकीन उद्या छानपैकी. ताई तुम्ही कधी पाचूरला आलात का? हो पाचूरला नाही आले, नाही व्हेरी नाईस ताई, thank you so much. Hi सगळ्यांना. नंबर वन आहे ताई, thank you so much. असं काही दिमाग लावते म्हणजे मी अशी बघितली होती याच्यामध्ये मार्केटमध्ये अशी बघितली होती मी गंठन. तर मग मी म्हणलं अरे मी फोटो काढून घेतला होता, म्हणलं मला अशीच हे करायची काय ओवून घ्यायची म्हणलं, गाठून घ्यायची म्हणलं पोत. मग मी त्या बाईला दाखवलं, तिनं गाठून दिली. ताई आज काय खाल्लं? आज खिमा खाल्लाय, मेथी खिमा. लाईक करा सगळ्यांनी भावंड बहिणी, एक एक लाईक करा बरं का प्लीज यार, प्लीज एक एक लाईक करत राहा आणि सपोर्ट करा भावंड बहिणी प्लीज यार, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. Sangita Ankush gaikwad सतरा इन्स्टाचा अकाउंट आहे आपल्यावालं आणि फेसबुकचा अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग, तर नक्की तिथं पण जाऊन फॉलो करायला विसरू नका प्लीज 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 भावंड बहिणी, एका कळकळीची विनंती. तुम्हाला जेवढं माझ्याकडून जेवढं होईल मी तेवढं तुम्हाला मनोरंजन देईन, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करीन, तुम्हाला भरपूर मनोरंजन देईन मी जेवढं माझ्याकडून होईन तेवढं. पण तुम्ही आहे ना प्लीज यार सपोर्ट करा. हॅलो ताई, कशा आहात? मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? एवढे लवकर ताई झोपले नाही? कुठे झोपले? झोपले नाहीये, उमजीच आहे. मी कमेंट वाचते ना तुमच्या. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी राजा कशी, फोटो माझा काढ. काही पण म्हणून टाकते मी गाणं. आत्ता का बाई आज ड्रेस आता मग तर काल तर म्हणलीस ना बिरशेलवर आलीस होय काय शितले. आता काल नाही ते काय शिवण पीस घात शिव ते शिवले ड्रेस घातला होता, तर काय म्हणलीस बिरशेल घातलीस. मग आता म्हणलं चला आता हे ड्रेस घालात म्हणलं, शितलीचे डोळे म्हणलं आता केलेत खपाखप टपाटप, काय करणार होय. एक झोका. ताई डोळ्याची डिझाईन खूप छान आहे, एकदा परत दाखवा. ओके एक झोका बघू शकताय. उद्या व्हिडिओ टाकीन ना मग मी त्याच्यात मस्त मस्तपैकी तुम्हाला दाखवा. जसा काळजाचा ठोका एक झोका. उद्या तुम्हाला डिटेल, पूर्ण डिटेल आहे ना, याच्यावर व्हिडिओ टाकीन मी पूर्ण डिटेल. हा, नक्की बघायला विसरू नका. दीड वाजता व्हिडिओ येईन ना, दीड वाजता व्हिडिओ टाकीन मी तुम्हाला. संगीता प्रो नाही, संगीता प्रोडक्शनवर नाही टाकीत आहे. सकाळी एस ए कॉमेडी ब्लॉगवर टाकते बघा डिटेल पूर्ण व्हिडिओ. कितीची आहे, कितीमध्ये बसली, मनी किती ग्राम आहेत, डोरले किती ग्राम आहेत, तर पूर्ण आहे ना मी तुम्हाला याचं डिटेल पूर्ण दाखव टा हे करते, टाकते. काय नक्की बघा Sangita Ankush gaikwad आपलं सॉरी एस ए कॉमेडी blog सकाळी दहा वाजता व्हिडिओ येऊन जाईन. आणि प्लीज भावांनो बहिणींनो सपोर्ट राहू द्या, तुमच्या संगीताताईला सपोर्टची गरज आहे. काही जे काही असे लोक घाण कमेंट टाकतात त्यांना पण सांगते, हे बघा मला काय माझ्या मनामध्ये हे नसतंय तुमच्याविषयी, तुम्ही मला घाण बोलून जातात त्याच्यामुळे मी बोलते, पण घाण बोलू नका यार. भाभीजी ऊपर करो ना, अगे आता काय करत आहे शितलीला, भाभीजी ऊपर करो म्हणती बघा आता. शितले तू कर किंवा वर लवकर, काय करायचंय तुला तर वर. अगं पैसा हो, मी म्हणलं नाही का तुला, हे जे सोफा आहे का, हे सोफा पूर्ण पैशाने गच भरलेला आहे शितले. युट्यूबचा एवढा पैसा येतोय ना मला, एवढा पैसा येतोय ठेवायला जागाच नाही. काय सांगू तुला, अक्षरशः मी सोफे करून ठेवते पैशाचे, हौदामध्ये ठेवते, रानामध्ये ठेवते. अगं एवढंच काय, मी गड्डे करू करू सुद्धा ठेवते बघ पैसे. असा युट्यूबचा पैसा येतोय, असा युट्यूबचा पैसा येतोय, अर बेभान, म्हणजे असे हेच नाही, गिनतच नाही त्याच्यावाली युट्यूबच्या पैशाची. असा व्हिडिओ टाकला रे टाकला की लाखावरच पळतोय मायावाला व्हिडिओ. तुम्ही जाऊन बघा भावांनो बहिणो, असा व्हिडिओ टाकला रे टाकला की लाखावर पळतोय, की लगे मला एक एक व्हिडिओचे वीस वीस आणि पंचवीस पंचवीस लाख रुपये भेटतात दिवसातून. एक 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 व्हिडिओचे पंचवीस पंचवीस लाख रुपये भेटल्यावर मग काय, अंबानीच्या वरच गेली की मी. खरं खरं सांगा होय. जसं की शीतलला गिऱ्हाईक भेटतात आहे की नाही? शीतल तुला किती गिऱ्हाईक भेटतात रोजचे, आहे की नाही? कशी आहेस तू? मग मला दोन हा ये तुला देते घेऊन, ये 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 जांगे देते, बिरसल देते, ये ये बरं. बापरे हे लय भारी तर हो, मग नाही तर काय सांगा बरं तुम्ही. आता तुम्हीच सांगा भावांनो बहिणो, मला जर एवढा लाखोमध्ये जर युट्यूबचा पैसा भेटला असता, समजायला पाहिजे माणसाला. ज्ञान गेले लोकांचे कसं आहे माहिती आहे का, शहाण्याला एक बात आणि गजाला सारी राहत, असं गोष्ट राहती बघा ती. मला जर युट्यूबचा एवढा पेमेंट असता, मी बिल्डिंग नसती घेतली का हो, माडी नसती घेतली का हो मी? सांगा तुम्ही, घेतली नसती का? काही पण आपलं ठोकायच्यात बाता, काही पण यायचं आणि काही बोलायचं.
जेवण झालं का हो? हाय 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 हाय. डोळे दिसतात का? मग इकडून बसले ना त्याच्यामुळे दिसत नाही. गुलाबी साडी आणि ओठ.
मी तर पाठवते.
तुम्हाला त्या दिवशी काय सांगितलं होतं मी?
बरं.
काय सांगितलं? तिकडून बसू नका होय?
नाही बस.
हा.
नाही बस.
नाही म्हणजे एकदा सांगायला तुम्हाला सांग, मी कुत्री का तुमच्या पुढं भुकायला?
नाही बसत ना.
कशाबद्दल बसला? तुमचं त्या बायाचं चालू काय काही खपाखप टपाटप काय चालूच त्या शेजारणीचं, म्हणून तिथं बसतात खिडकीपाशी होय. हा, का दातड काढायला लागलात?
नाही रे बाबा.
मग काय करायचं तिथे जाऊन बसायची? मच्छर चावा तिथं होय. हा, तरी पण ते जाऊन बसायचं आहे.
<laughs> नाही बसत.
आता ना आता ते लाईव्हला जाऊ नका, तुम्हाला मै शपथ आहे. जर तुम्ही कधी लाईव्हला गेला तर मग मेल्याला तोंड पाहता, पटकन मरण मी.
कट करतो.
आता कधीच लाईव्हला जाऊ नका. मी बघते तुम्ही किती दिवस लाईव्हला नाही जात.
कट लगेच.
तेच म्हणलं. आता तुम्हाला त्या दिवशी तिकडे बसले होते, सजा दिली ना मी. मग आता ही एक सजा घ्या आता. काय नाही काय नाही, तिकडेच बसत आहे जाऊन पलीकडल्या याच्यात, त्या याच्या खाली, त्या काय म्हणते त्याला, बाबळ ते खांब्याखाली.
कट करू.
काय माहिती शेजारीच ते चालू जायचं काहीतरी खपा खप टपाटप. ए बाबा, आता सांगितलंय बार बार सांगायला काय एक काय मी तर कानामध्ये काय गड्याचा गेलाय का काय होय रे? काय ले गड्याचा गेला त्या कानामध्ये? तुला समजत नाही का आता सांगितलं म्हणून किती पैसे भेटतात म्हणून मला युट्यूबचे? तू टाक ना दहा दहा चॅनल खोल ना, मग तुला पण दिसते ना लय मोठे पैसे येते ना तुला पण. पागल कुठला.
हम्म जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? हो ना, काय करतात माहिती आहे का? ते माणूस आहे का तिकडे जाऊन बसत आहे. कुठं माहिती आहे का? आपल्या अंगणामध्ये तिथं. आणि तिथं मरणाचे मच्छर चावतात आणि तरी पण तिकडे जाऊ जाऊ बसत आहे. काय नाही काय नाही, काय माहित काय चालू इथं तिकडं. मला तर वाटतंय काय नाही काय त्याचं लपडं चालू आहे. तेव्हा तर जाऊन घुसतंय तिकडे जाऊन बसतंय. भाभी जी गुस्सा मत करो. नहीं मेरे को बहुत गुस्सा आ रहा है. तुला माहिती आहे ना, मग डोकं सटकलं मग कसं आहे आपल्याला, मग राग येतोय. मग अजिबात लाईव्हला जायचं नाही हं, सांगू ठेवतो तुम्हाला आज. अजिबात जायचं नाही लाईव्हला. लाईव्हला जर गेला ना फोन घेईन फोडून टाकीन, सांगून ठेवते आधीच. तुमचे नाटकं बस झाले. कम बसत होते तुमचं काय चक्कर काय चालू तुमचं?
<laughs> काय चक्कर काय?
हा नाही, काय चालू आहे नेमकं? चक्कर काय आहे तुमचं नेमकं कशाबद्दल बरं? कम बसायचं तिथं दारामध्ये जाऊन
बसा इकडे बसा.
बसायचंय का म्हणते मी? मच्छर चावते तिथं जाऊन.
इकडे बसा.
आपल्याला घर नाहीत का?
बर.
ये काढा घर एक, ई काढा घर एक, इथं एक घर आहे. तर मग बाहेर जाऊन का बसायचं सांगा बरं? कशाबद्दल बसायचं जाऊन? नेमकं कारण काय आहे? हे बघा भावना बहिणी, ती अं, शीतली म्हणती हो मला चॅटिंग करतोय म्हणे अंकुश. अ, ताई असं नका बोलू. ए दाजी तेवढं हे करा. ताई असं नका बोलू, माझे दाजी असे नाही तर ते फक्त तुमच्यावर प्रेम करतात. नाही रे, नाही आपलं सॉरी नंदाताई, तुम्हाला नाही माहिती दा हे कसं चाबर माणूस आहे, लय चाबर आहे ते. त्यांनी लय लग्नाच्या आधी लय पटवलेले आहेत त्यांनी, माहिती आहे का तुम्हाला? दाजीचे लय पटवलेले आहेत त्यांनी, काय सांगू तुम्हाला, लय पटवलेले आहेत.
अगं अंकुचं माझं लफडं आहे. ए, पाठीमागे पाला आहे, कुठं पाला आहे सांगा. पण मी काय म्हणते, एकदा बायको म्हणली ना तिकडे नाही बसायचं तर कशाला बसायचं जाऊन फुकट घेण्या देण्याचं? आ काय बसायचं सांगा बरं. ताई खरंच आमचे दाजी चांगले आहेत हो, लय चांगले ते, लय चांगले ते. देव माणूस आहे, मी राखीच माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे ना. चुडेल आहे मी, चुडेल, आणि ते देव आहे. जाऊ द्या काकी, काका लय चांगले आहेत आमचे. हो का अक्षू, तुम्हाला काकाच पटत, मी नाही पटत आहे ना. ताई आमच्या काकाला लय ज्यादा बोलायचं नाही ताई, कळलं काय तुला ताई? हो माय हो, मारता काय मला होय? हो बापरे, ते माणूस लय चाबरा आहे, तुम्हाला नाही माहिती आहे. दिखाव दिसतंय तुझं चेहऱ्याने दिसतंय तसं भोळ. हे बघा, हे का ते बघा, हे का निवडणुकीला उभा राहिला आहे का, मंत्री झाले, मंत्री संत्री लागला हात जोडायला, बेवडा पार्टी. त्यांना मी जाऊ देत नाही कुठं, तुम्हाला माहिती आहे का? बयाला पटत आहेत त्याला, माहिती आहे का? म्हणजे बया तवाच फिदा होत्यात त्यांच्यावर, माहिती आहे का तुम्हाला? जवान म्हणजे मग कसं दिसतंय पाहिलं ना, हिरो टाईप दिसतंय, हिरो टाईप. जा, तुम्हाला जायचं का लाईव्हला?
हा ना.
जा जा, जायचं जा, जा जायचं लाईव्हला जा
मीटिंग तो काही
जा जा जा. दाजीला विचार शीतल कोण आहे? ए दाजी, शीतल कोण आहे हो?
आपलं जनावर ते जुनं.
बाप कितले बघ दाजी काय म्हणतात. अरे बाप रे, दाजी म्हणतात आमचं आपलं जनावर आहे ते जुनं. होय, इंस्टाग्रामला तुम्ही लाईव्हला घेतलं होतं शीतलीला?
हा मग.
होय, बाप रे बाप.
तिथे मी आलो बरं आहे, मला पैसे पाठवले त्या गावल्याला. कोण कोणत्या गावले? बरोबर.
जा ना मग, तुम्हाला लाईव्हला जायचं जा. अरे नीट राहा ना दाजी, का म्हणून तरी ढासपूस ढासपूस करला. हलवा हलवी, इकडून हलेव तिकडून हलेव इकडून हलेव. इंस्टाग्रामला लाईव्ह हा कोण ग?
जा ना मग लाईव्हला. तुम्हाला जायचंय जा ना मग. हा जा.
आपले लुंगी
चड्डी
लुंगी लुंगी
लुंगी कुठे मला परकर नेसा. होय बा ना होय ना परकर दाजीला म्हणलंय परकर नेसा.
लुंगी
दाजी पलीकडे हो ना.
लुंगी आहे लुंगी बाहेर
झोपा नाही पण तुम्हाला कुठं जायचं
ठीक आहे.
बाहेर आहे मग लुंगी. झोप आली हो माझ्या खरंच. तुम्ही असंच लाईव्हला राहता, मी झोपून जाते आता. मी अशीच लाईव्ह, तुम्ही झोपा तुम्ही झोपा मी झोपते. लाईव्हला आपली अशीच चालू राहू. ते लोक ते बाया ते नाही का बिहार काढल्या बाया, ते पण असेच करतात, लाईव्ह सुरू करून ठेवतात. कोण पडला हो बाया, लाईव्ह सुरू करून ठेवतात त्या बिहार काढल्या बाया आणि झोपून जातात. मी पण झोपून जाते आता.
बाप झिंडे मी म्हणलं का कोण, थांब एक मिनिट, एक मिनिट.